New perfect study center. तर TAIT TET exam 2025 म्हणजेच टेट एक्झाम 3ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी. तर आता आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहे आणि तिथं एक नोटिफिकेशन पॉपअप आपल्याला दिसत आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025चे नियोजन लवकरच परीक्षा परिषदेमार्फत करण्यात येत आहे. तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. तर आता आपल्याला माहितीच झालेले आहे की जे काही MSc परीक्षा परिषद पुणे आहे याच्यामार्फत लवकरात लवकर टेट परीक्षेचं जे काही नियोजन आहे ते नियोजन करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे टेट एक्झामचा अभ्यास करायला पाहिजे. नियोजनानुसार त्यांनी अभ्यासाला लागायला पाहिजे, अभ्यासाची चांगल्या प्रकारे तयारी करायला पाहिजेत. तर माझ्याकडून सर्व परीक्षार्थींना बेस्ट ऑफ लक. तर लवकरच आपली टेट एक्झाम होणार आहे आणि तुमचं स्वप्न हे लवकरच पूर्ण होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.